नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण झटपट होणारा मस्त चमचमीत झणझणीत चटकदार व पौष्टिक असा काकडीचा ठेचा करणार आहोत. हा काकडीचा ठेचा अगदी झटपट तयार होतो, बनवायला खूपच सोपा आहे आणि चवीला खूपच मस्त असा लागतो. या ठेच्यासोबत तुम्ही भाजी नसतानाही अगदी पोटभर जेवू शकता. कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत, थालीपीठासोबत किंवा वरण भातासोबत खाण्यासाठी हा ठेचा खूपच छान लागतो. तर काकडीचा ठेचा करण्यासाठी इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक चार ते पाच हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आल्याचा किस, अर्धा चमचा जिरे आणि स्वच्छ धुवून बारीक कापलेली मूठभर कोथिंबीर आणि स्वच्छ धुतलेले मूठभर पुदिन्याची पाने. आता हे सगळं साहित्य या कटरमध्ये थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही. ठेचा करण्यासाठी तुमच्याकडे जर असं कटर नसेल तर हा ठेचा तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता, परंतु मिक्सरमध्ये हा ठेचा खूप बारीक होतो. खलबत्ता किंवा अशा पद्धतीने कटरमध्ये केल्यास हा ठेचा खूपच मस्त असा होतो. तर बघा, सगळं साहित्य अशा पद्धतीने जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी एक मध्यम आकाराची काकडी स्वच्छ धुवून सालीसकटच बारीक कापून घेतली आहे. या काकडीची साल वगैरे काहीही काढलेली नाही, तर ही सुद्धा या कटरमध्ये टाकायची आहे. इथे मी पाव वाटी शेंगदाणे खमंग भाजून त्याची साल काढून घेतली आहे. हे शेंगदाणेसुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही यामध्ये दोन चमचे घट्टसर दहीसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये थोडंसं काळं मीठसुद्धा टाकू शकता. आता हे सगळं साहित्य टाकल्यानंतर पुन्हा एकदा हा ठेचा आपल्याला थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. ठेचा खूप जास्त बारीक नाही करायचा. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर असा हा ठेचा इथे मी वाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, कटरमध्ये केल्यामुळे या ठेच्याला पाणी वगैरे काहीही सुटत नाही. उलट जर आपण मिक्सरमध्ये हा ठेचा केला किंवा काकडी किसून जर हा ठेचा केला तर याला खूप पाणी सुटते. पण अशा पद्धतीने कटरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये जर हा ठेचा केला तर याला पाणी वगैरे काहीही सुटत नाही. तर बघा, इथे तयार आहे आपला काकडीचा अगदी झटपट होणारा मस्त चमचमीत चटकदार आणि पौष्टिक असा काकडीचा ठेचा. तर तुम्हीसुद्धा हा काकडीचा ठेचा घरी नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आजची ही ठेच्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.